नमो बुद्धाय. बुद्ध अनमोल विचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर तथागत गौतम बुद्धांनी किसा गौतमी हिच्या दुःखाचे सांत्वन कशा प्रकारे केले ते आपण या प्रसंगामध्ये पाहणार आहोत. किसा गौतमीचा विवाह श्रावस्तीच्या एका व्यापाराच्या मुलाशी झाला होता. तिच्या लग्नानंतर थोड्याच काळाने तिला एक मुलगा झाला. दुर्भाग्याने तो चालता फिरता होता न होता तोच त्याला सर्पदंशाने दहन करून त्याचा मृत्यू झाला. सर्पदंश जिथे झाला तिथे दि दिसत असलेला लहानसा तो लाल डाग किसा गौतमीला त्याच्या मृत्यूचे कारण वाटत नव्हते. आपला मुलगा हा मृत्यू पावला आहे यावर तिचा विश्वासच बसत नव्हता, कारण पूर्वी तिने कधीही मृत्यू पाहिलेला नव्हता. म्हणून आपल्या मुला मुलाला कडेवर घेऊन विमनस्क मनस्थितीत ती घरोघर फिरू लागली. तिला विचित्र दशेत फिरत असताना पाहून लोकांना वाटले की तिला वेड लागले असावे. अखेरीस एका वृद्ध गृहस्थाने तिला सांगितले की श्रावस्तीतच राहत असलेल्या तू श्रमण गौतमाकडे तुझ्या मुलाला घेऊन जा. म्हणून ती तथागतांकडे आली आणि आपल्या मृत पुत्रासाठी तिने औषधे मागितली. तथागतांनी तिची हकीकत आणि विलाप हा शांतपणे ऐकून घेतला. तथागतांनी तिला सांगितले की तू नगरात जा आणि ज्या घरी एकही मृत्यू झालेला नाही त्या घरातून थोडी मोहरी घेऊन ये, तिने मी तुझ्या पुत्राला जिवंत करीन. तिला वाटले ही फार सोपी गोष्ट आहे आणि म्हणून मुलाला कडेवर घेऊन ती नगरात निघाली. पण लवकरच तिचा जो भ्रम आहे तो भ्रम दूर झालेला होता, कारण जिथे जिथे ती गेली त्या घरी कुणा ना कुणाचा तरी मृत्यू हा झालेला होता. एका गृहस्थाने तिला सांगितले की जे जिवंत आहे ते थोडे आणि जे निधन पावलेले आहे ते अधिक प्रमाणात आहेत. ती तथागतांकडे परत आली आणि निराश होऊन रिकाम्या हाताने परतल्यानंतर तेव्हा तथागतांनी तिला विचारले की किसा गौतमी, काय मृत्यू हा सर्वांच्या नशिबी असतोच नाही, हिच्याच बाबतीत ही दुर्दैवी घटना घडली असे समजून तिने शोक करावा का? असा जेव्हा किसा गौतमीला तथागतांनी प्रश्न विचारला तेव्हा तिने मग आपल्या पुत्राचा हा अंत्यविधी केला आणि ते करताना ती म्हणाली की सर्व नश्वर आहे आणि हाच सृष्टीचा नियम आहे. अशा प्रकारे तथागत गौतम बुद्धांनी किसा गौतमीच्या दुःखाचे सांत्वन केले.